सर, मला तुमचं तीन ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे एकतर, कारण तुमची 5 वर्षाची मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द, 2.5 वर्षाची विरोधी पक्षनेता म्हणून, नंतर उपमुख्यमंत्री म्हणून आणि आता तुम्ही स्वतः उपमुख्यमंत्री आणि त्याच्यामध्ये एक पार्टनर ऍड झालेला आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे सरकारचं काम आणि हे सगळ्या गोष्टी मला त्याच्याबद्दल विचारायचं आहे. पण मला इंडिव्हिज्युअली तुमच्याबद्दल काही गोष्टी हे करायच्या आहेत, कारण प्रत्येक वेळेस 19मध्ये देवेंद्र फडणवीस म्हणून जो एक चेहरा लोकांसमोर ठेवला गेला होता, तो मी पुन्हा येईन या स्वरूपामध्ये केला गेला होता. मी 5 वर्ष हे काम केलंय, मला परत यायचं आणि मला तुम्ही ही संधी द्या, अशा पद्धतीचं तुमचं तुम्ही स्वतःचं वर्गीकरण केलं होतं आणि तुमच्या समर्थकांनी, तुमच्या अलायन्स पार्टनर्सनी सुद्धा एका पद्धतीने त्याला एन्डॉर्स केलं होतं असं आपण म्हणू शकतो. हळूहळू त्याच्यामध्ये काही फरक पडत गेला असं वाटतं का? फ्रॉम 2019 ऑक्टोबर ते सप्टेंबर 2000, ऑगस्ट 2024, आता सप्टेंबर येईलच 2024मध्ये, Devendra Fadnavis has become a figure की ज्यांना सगळ्यात जास्त सध्या टार्गेट केलं जातं. तुमच्या अलायन्स पार्टनरकडे पण काही लोक दुर्लक्ष करतायत, त्यांना पण सांभाळून घेतात, पण तुम्हाला मात्र सोडायला कोणी तयार नाही. असं तुम्ही काय केलंय 5 वर्षामध्ये की एव्हरीबडी, सगळ्यांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलं पाहिजे? हे कसं काय शिफ्ट झालंय सगळं?
नाही, असं आहे की मी असं म्हणेन की आमचे विरोधक हुशार आहेत आणि आमच्या विरोधात ज्या पक्ष आहेत त्यांच्याकडे 50-50 वर्षाचा अनुभव असलेले नेते आहेत आणि त्या नेत्यांना हे नेमकं कळतं की महायुतीचं शक्तिस्थान काय आहे, कोणाला टार्गेट केलं पाहिजे म्हणजे आपल्याला फायदा होईल, कोणावर वार केला पाहिजे म्हणजे आपल्याला फायदा होईल. तुम्ही बघा, अलीकडच्या काळामध्ये नुकतंच माझ्या एक लक्षात आलं की एका कार्यक्रमामध्ये मी उद्धवजींवर टीका केली आणि त्यांच्या जे काही प्रोसेशन होतं त्यात कसे हिरवे झेंडे होते, पाकिस्तानचा झेंडा होता वगैरे मी बोललो. आपल्याला आश्चर्य वाटेल की शिवसेनेपेक्षा देखील, म्हणजे उबाठा सेनेपेक्षा देखील काँग्रेसच्या नॅशनल हँडल्सनी आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या हँडल्सनी मला जास्त ट्रोल केलं. त्यामुळे त्यांनी ही रणनीतीच फायनल केली आहे की मला टार्गेट करायचं, माझ्यावर घाव घालायचा, कारण त्यांना माहिती आहे इथं ताकद भाजपची मोठी आहे. आम्ही इतर दोन पक्षांना सोबत घेऊन चाललोय, तीन मिळून आमची ताकद बनते आहे, पण या ताकदीत सगळ्यात मोठी ताकद भाजपची आहे आणि म्हणून ते समजून त्या ठिकाणी असं करताय. त्याचा एक लिमिटेड फायदा त्यांना होईल, पण त्याच्यापेक्षा जास्त फायदा होईल असं मला वाटत नाही. किंबहुना ते ज्या प्रकारचं पोलरायझेशन करू इच्छितात त्यातनं मी काही न करता एक काउंटर पोलरायझेशन देखील उभं होत आहे, ज्याचा मला फायदा मिळेल, आम्हाला फायदा मिळेल, आमच्या महायुतीला फायदा मिळेल.